shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 27 फेब्रुवारी म्हणजे आज गुरुवारी माघ मासाची समाप्ती अर्थात माघ अमावस्या आहे. या अमावास्येला रुद्र, अग्नी तसेच ब्रह्माची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यांना उडीद, दही, पुरी असा नैवेद्य दाखवून व्रतकर्त्याने स्वतः पदार्थाचे एक वेळेस सेवन करावे असे शास्त्रात म्हटले आहे. माघ अमावास्येला सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या चार वारपैकी एक असेल तर या अमावास्येच्या व्रताचे फळ सूर्यग्रहणापेक्षा अधिक मानले जाते. या अमावास्येला विशेष म्हणजे या तिथीला युगारंभ झाला असे मानतात. युगारंभ अर्थात आपल्या पूर्वजांचा जन्म. म्हणून या दिवशी पित्रादिकांचे स्मरण करून अपिंडिक श्राद्ध करावे असे म्हटले आहे. अपिंडिक श्राद्ध म्हणजे पिंड आणि अन्य विधी न करता केवळ पितरांच्या नावाने आपल्याला यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, अमावास्या तिथीला आपले पित्र ह्या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय ह्या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात. आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवाने कोणते दान हे करत आहेत. हे दान केल्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुख, संपत्ती, समृद्धी, शांती नांदते. ही सेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. धार्मिकदृष्ट्या माघ अमावास्येला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आज माघ अमावास्येच्या दिवशी तुम्ही काहीही नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या कुटुंबावर आपल्या पितरांची भरभरून कृपाही होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मग्रंथानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात. यालाच आपण पितृदोष म्हणतात. शास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांच्या श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनामध्ये निर्माण होतात.
या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात. तसेच आपल्या मुलांच्या विवाहामध्ये समस्या येतात, त्याचबरोबर संतानप्राप्तीमध्ये समस्या येतात. जर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून तुम्हाला माघ अमावास्येच्या दिवशी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण अमावास्येच्या दिवशी असं म्हटलं जातं की आपले पित्र ह्या भूतलावर येतात, ते कावळा, कुत्रा, गाय ह्या रूपामध्ये असतात आणि जो भक्त आपल्या पितरांची पूजा करतो, सेवा करतो, त्याच्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचे संकट हे येत नाही. म्हणून आवर्जून आपल्याला गाय, कुत्रा आणि कावळ्याची सेवाही करायची आहे. तसेच अमावास्येच्या दिवशी माता लक्ष्मीसुद्धा जागृत अवस्थेत ह्या भूतलावर असते आणि जो भक्त खरा मनाने माता लक्ष्मीची पूजा आणि सेवा करतो त्याचं घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती, म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. तर आपल्याला काय करायचं आहे, कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता आपल्याला एक छान चपाती तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला त्यावर थोडेसे काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत, कारण काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. तसेच एक गुळाचा खडासुद्धा आपल्याला ठेवायचा आहे, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होतो. अशी ही गोड पोळी जी आहे ती आपल्याला गाईला खायला द्यायची. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे. तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला आपल्या हातातनं गाईला ही गोड चपाती खायला द्यायची आहे किंवा तुम्ही अगदी हिरवा चारासुद्धा गाईला खायला देऊ शकता. हिरवा चारा गाईला खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान झाला तर आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते. त्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होतं. आता जेव्हा असं म्हटलं जातं गाय आपल्या हातातनं ही चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहे, दारिद्र्य ते त्वरित दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला गायीभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम पितृदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून गायीच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर आपल्याला टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला तिच्या पाठीवरनं हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या कुटुंबावर अखंड आपल्या पितरांची कृपाही होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.